शेळगीसाठी स्वतंत्र तेहतीस केव्ही उपकेंद्रास शासनाची तत्वतः मान्यता, परिसरातील नागरिकांची गैरसोय होणार दूर. माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी घेतली अधिकाऱ्यांसोबत बैठक. शेळगीसाठी स्वतंत्र तेहतीस केव्ही उपकेंद्रास महावितरणाची तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. याबाबत शुक्रवारी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयात महावितरणच्या अधिकाऱ्यांसमवेत घेतलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे स्वतंत्र शेळगी तेहतीस केव्ही उपकेंद्राची मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली होती. त्यास मान्यता मिळाल्याची माहिती महावितरण अधिकाऱ्यांनी या बैठकीत दिली आहे. शेळगी आणि परिसरात राहणाऱ्या नागरिकांसाठी वीज पुरवठा करण्याकरता स्वतंत्र उपकेंद्र नसल्यामुळे येथे नागरिकांची प्रचंड गैरसोय होते. वारंवार वीज पुरवठा खंडित होणं, पुरेसा वीज पुरवठा न होणं अशा अनेक समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे शेळगी येथे स्वतंत्र तेहतीस केव्ही उपकेंद्र सुरू करावं अशी मागणी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. त्यास मंजुरी मिळाल्याची माहिती महावितरणच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांसमवेत झालेल्या बैठकीत दिली आहे. तसेच या नागरी वस्तीत अनेकांच्या घरावर उघड्या विद्युत तारा आहेत, त्याही स्थलांतरित करून सुरक्षित कराव्यात आदी सूचना करण्यात आल्या आहेत. माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे शेळगी परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
तर हे काय तुम्ही त्याचं मेंटेनन्स करता का नाही याची तक्रार आम्ही सातत्याने तुमच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. त्याच्यावर काय दखल होत नाही. त्याचं स्ट्रीट लाईटचं तुम्ही काहीच तिथं पोल पाहायला येत नाही, कुठला माणूस येत नाही, तिथं वायरीचं काय हालत आहे ते बघत नाही. ज्याच्याकडे मेंटेनन्स आहे त्याला पण तुम्ही विचारायला जात नाही.
त्या फिडरचा लोड साधारणपणे एकशे ऐंशी अँपिअरपर्यंत जातो. त्यामुळं काय होतं की लोडवरती जेवढा लोड वाढेल त्याचं मेंटेनन्स तेवढं वाढतं, प्रॉब्लेम्स वाढतात आणि नंबर ऑफ ट्रान्सफॉर्मरची संख्या पण जास्त आहे त्याला. पण त्याच्यासाठी आपण दुसरा फीडर बायफर्केट करण्यासाठी नवीन लाईनची मंजुरी आर डी एस एस स्कीममध्ये दिलेली आहे. आणि दुसरा शेती पंपाचा जो भाग आहे, आता तो जो भाग शेळगी म्हणजे बिडी घरकुलमधून लाईन निघून मुळेगावला जाऊन परत रिटर्न आपल्याकडे आली होती. आता त्या लाईनचं निम्मं काम झालंय, फक्त आता ते जग राजराजेश्वरी नगरमधलं जे आहे ते हायवेपर्यंत येण्याचं काम एक सात ते आठ पोलचं राहिलंय फक्त. थोडंसं तिथं आडवा आडवी आहे किंवा माझ्या दारात पोल घेऊ नको तुझ्या, त्यामुळं ते थांबलंय काम, नसेल तर ते पण काम झालं असतं आतापर्यंत. ते काम झालं की शेळगीचा जो भाग आहे तो आपला डायरेक्ट सबस्टेशनपासून आपला आपला चालू होऊन जाईल.
आणि वेळेवर लाईट. आता शेळगीचं जवळजवळ चार ते पाच वर्षापासून समस्या चालू आहे. घरकुलच्या सबस्टेशनमधनं लाईट जाऊन पूर्ण फिरून येऊन ग्रामीणला येऊन शेवटला त्यांना लाईट मिळते. चालू झालंय, खुश होत आहे, खुशी अजून बाहेर पण येत नाही तोपर्यंत लाईट निघून जाते. मी ही समस्या सोडवण्यासाठी आपण मागे एकदा शीतल हॉटेलजवळ काय तर लाईन जोडून घेतला, डायव्हर्ट केला, त्याला पण निधी दिली. आणि ज्या वेळेला शहरामध्ये लाईट आली किंवा त्याला ग्रामीणचं आणि शहराचं विघटन करून दिलं असं सांगितलं गेलं, पण समस्या तिथंच राहिली गेली.
लगेच लाईट कट करण्यासाठी येतात. शेळगी आणि हे एक विभाग असा आहे की नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक लाईट बिल भरतात, तरी पण हा हा त्रास का बरं होतो? हा बाबा जर लाईट बिल नाही भरत असेल तर तुम्ही लगेच कट करता, पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के हा भाग पूर्ण लाईट बिल भरतो, तरी देखील अशी समस्या का बरं येते?
याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, अतिरिक्त कार्यकारी अभियंता ग्रामीण सारिका साळुंखे, कार्यकारी अभियंता शहर आशिष मेहता, उपकार्यकारी अभियंता ग्रामीण सिकंदर मुल्ला, सहाय्यक अभियंता बाळे उपकेंद्र संतोष शितोळे, माजी नगरसेवक अविनाश पाटील, बाजार समिती संचालक बसवराज इटकळे, भाजपा शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, ज्ञानेश्वर कारभारी, सोमनाथ रगबले, सुरेश हत्ती, राजशेखर रोडगीकर, नागराज जावळे, मल्लीनाथ रमण शेट्टी, धोंडप्पा वग्गे, विश्वनाथ होसळे, विकी पाटील, चंद्रकांत भक्ते, अमोल बिराजदार, निर्मळ गुड्डू, सागर गव्हाणे, संतोष मकाशे, रेवणसिद्ध यलशेट्टी, रेवणसिद्ध धप्पाधुळे, आपासाहेब कोनाळी, माळप्पा होनळगी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे आदींसह हद्दवाढ शेळगी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, D C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे, पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.